तर काय म्हणतात गाववाल्यानो, वाजलेले दुपारचे साडेतीन. मी आणि हर्षद जाय होतो आमच्या भजन मंडळाची पायपेटी घेऊन कुडाळाक आंबडपाल गावात. वाटेत जाताना आरवलीच्या येतोबाक पाया पाडान मोच्यामाडच्या पुलावरसून आम्ही पोचलो वेंगुर्ल्याच्या पेट्रोल पंपार. हर्षद गेलो पेट्रोल हाडूक, तवसर मिया टायरांनी हवा भरून घेतलं. गाडयेचा पॉट भरला आणि आम्ही गेलो वेंगुर्ला बस स्टँडार आमचा पॉट भरू. बस स्टँडाच्या रोडाकच लागा नसलेल्या कमल टी स्टॉलवर जाऊन चायचो एक एक घोट घेतलो आणि पुढच्या प्रवासात गेलो. मंडळी, कुडाळच्या देशी हायवेवरून गाडी घातली आंबडपालच्या रस्त्याक आणि एकदाच्याच जाग्यार जाऊन पोचलो. बघते तर तऱ्हेतऱ्हेचे पायपेटी हातपेटी यांच्यानी बनवून ठेवलेले होते. माझा तर बघूनच मन खुश झालेला. आणि हे असत गुरुविद्या म्युझिकलचे मालक, अगदी प्रेमळ आणि साध्या स्वभावाचे श्री सागर चव्हाण. आणि ह्या दादान आमच्या पेटीचा सगळा सर्व्हिसिंग व्यवस्थित करून आमची पेटी डायरेक्ट रिक्षात बसवून दिले. यांची सर्व्हिस तर एक नंबरच होती. तर भावांनो, तुमका पण जर नवीन हातपेटी पायपेटी बनवूक दिवची असाल तर व्हिडिओ दिसत असलेल्या नंबरावर संपर्क करा आणि अशा रीती.